नमस्कार, पुन्हा एकदा तुमचे पार्ट टू या माझ्या नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप आणि मनापासून स्वागत.
हे बाबा, कुत्रा पण बघ स्वॅग मध्ये चाललाय.
पार्ट वनमध्ये तुम्ही पाहिलं छान आम्ही मायलेकी मुंबईवरून प्रवास करून आलो आणि आता मी चाललो आहे माझ्या माहेरी नरडव्याला.
वेदर मस्त आणि एक पाऊस पडला तर एवढं हिरवं झालं, पण
हे गाव ना कणकवलीवरून सव्वीस किलोमीटर आहे, आता तिकडे चाललो आहे आम्ही. आणि खास कारण म्हणजे काय माहिती आहे, माझी आत्या आहे, तिला आम्ही अक्का बोलतो.
खूप झाला.
तिचा ना आज सत्तरवा बड्डे आहे आणि त्या बड्डेसाठी आम्ही चाललो आहे. चला आजचा व्हिडिओ ना बड्डेचाच असणार आहे, तुम्ही बघा पूर्ण व्हिडिओ.
मुंबईला पण खूप पडतोय हा काका पाऊस.
आणि आता आम्ही आलो कनेडी बाजारपेठेत आणि आज ना बाजाराचा दिवस असल्यामुळे ना गर्दी आहे खूप. इथे थोडं ना आम्हाला सामान घ्यायचं आहे, ए टी एममधून पैसे काढायचे आहेत आणि घरी न्यायला ना समोसे पण घ्यायचे आहेत.
आम्ही तर बाबा इकडेचे नाही.
कणकवलीतून केक घेतला आकाच्या बड्डेचा.
आस्वाद बेकर्स
हां
कसं आता सांगू आम्ही, चांगलं आहे का बेस्वाद आहे ते.
ते काय आज खूप बोलते, हां ऑर्डर नाही घेतल्या नाही आम्ही, डायरेक्ट घेतला. कनेडीला थांबून ना थोडं सामान घेतलं भावजीने, ए टी एममध्ये नाही गेले कारण गर्दी होती खूप आणि समोसे पण नाही बोलले, ते अर्धा तास थांबावं लागेल, तळायचे होते मुले म्हणून थांबलो नाही आम्ही, तर निघालो.
बाबा केला की नाही चालू नेट? नेट चालू केलं की नाही?
तर चला पुढे कुठेतरी घेऊ.
मम्मी
आलो माझ्या माहेरी नरडव्याला, रस्ता पण भारी केलाय.
चारायला पत्रावळी हे मस्तच लावलं. नज
पण तृप्त झालाय.
हा मन तृप्त झालं.
नजारे बघत बस. ही स्कूल आहे.
हम्म. आमचे बाबा होते शाळेत. हा भेटले पत्रावळ्या, मला पत्रावळ्या पण नाही भेटत.
नशीब आले बाबा काका.
जसं नेचर तसे पत्रावळ्या.
आता आम्ही पोहोचलो आमच्या घराच्या इथे. ते बघा समोर कौलारू घर दिसतं ना, ते आमचं आहे. चला तर घरी जाऊया.
टीव्ही बघत असते.
बापरे, ओरडा ओरडा की ती पकडते.
तुझ्यासाठी जड नाही रे.
काहीच जड नाही ग.
तुला तुला कसा जड असणार?
आली हो माझ्या घरी. आमचं ना एक गडग्यात घर आहे, म्हणजे गडगेवाडी बोलतो आम्ही. हे बघा असं दगड दगड आहेत. आणि माझी फेवरेट जागा आहे इथे बसते मी.
तो एक दगड, दोन अजून दगड होते ते वाहून गेले वाटतं.
हे बघ इथे बसते मी. हे बघ ही माझी फेवरेट जागा.
ही इकडे ते हे होतं ते सगळं कापून टाकलं वाटतं, बांबूची झाडं. रखरखता काढतो.
होय पाय टाकतील इथे.
कोणी हा कलर चॉईस केला हा पिंक?
मयून मयून काढला ना कलर.
झगामगा मला बघा. अरे आहेत कुठे हे लोक? अंधार कशाला आहे का?
हे तुम्ही आलात नाही ना? हा मी एवढं हाक मारते ती किती हाका मारत्या. आल्या आल्या आम्ही ना जेवायला बसलो, भूक लागली. समोसे पण काय भेटलेच नाही, मग जेवणार नाही, खूप काम आहेत ते करायचे आहेत. अक्काचा बड्डे आहे. हां, आणि निर्मल आमची उमरमाळ्यावरून डायरेक्ट इकडे आली आहे ना नरडव्यात. आमच्याकडे शनिवार रविवार राहिली, तिथून इकडे आली. गार्गी पण इकडे आली. मी मुंबईला गेली. आणि बघा सत्तर दिवे बनवतोय गव्हाच्या पिठाचे. निर्मल पीठ मळते, थोडं कमी पडलं पीठ. आणि मी बघा नोटांची माळ बनवून आणली. मला काय एवढी खास नाही पण बनवली. आमची ना तयारी चालू आहे, भाऊजी फुगे फुगवत आहेत आणि आम्ही वाती केली आहे बघा. हे बघा वाती करते, दिवे बनवले हे बघा गव्हाच्या पिठाचे, त्याला वाती करते. तयारी चालू आहे. अक्का साडी नेसते. कोण नाही आमची इथली आजूबाजूची ना पाच सहा जण त्यांना सांगितलं, सगळी कामाची लोक आहेत. तुम्ही पण या बड्डेला. मुलं मुलांनी काम करायला, मुलं फिरायला गेलेली आणि आम्ही करतोय काम. आता येतोय आणि हसतोय, वेद शूट करतोय, वेद हसतोय. अक्काचा बड्डे ना आम्ही साधा आणि थोडक्यातच करणार आहोत.
हे काम तो आम्ही करायचं की तुम्ही करायचं आहे?
दोन्ही भाऊ आणि बहीण ना गावी येऊन गेले, त्यांना पुन्हा सुट्टी नाही. आणि आम्ही दोघी बहिणी आणि भावजे मिळून करणार आहोत आणि शेजारच्या चार पाच लोकांना बोलवणार.
नाही ये इकडे पुढे पुढल्या दाराला
टीव्हीला बसवलं वाती करायला.
पंत्या बसते पंत्या.
बस बस फुगा हात नको आता, चल.
आता त्या झोपूच नको आज कोणी.
कामं सगळी झाली, आता वेळ आहे तोपर्यंत म्हटलं चला तुम्हाला माझ्या माहेरचं घर दाखवते. ही वळ आहे पहिली, दोन वळ्या आहेत त्या साईडला आणि ह्या साईडला. ह्या वळेत बघा टी व्ही आहे आणि छान ना छोट्या भावाने कलर केलेला लॉकडाऊनमध्ये गावी असताना. आणि तिकडे समोर आहे ती देवाची खोली, चला तिथे पण जाऊया. आणि ह्या वळेतने बेड ठेवला आहे, त्या वळेत कपाट आहे. सामान इकडे थोडं तिकडे थोडं असं ठेवलं आहे. इकडे आमचं सामान ठेवलं आहे आम्ही आल्यावर. आणि ही देवाची खोली, इथे गणपती बसतो.
आणि ही ना दुसरी वळ आहे. इथे कपाट आणि इथं सगळं सटर फटर सामान ठेवलं आहे बघा आम्ही. ही आमची ना जेवणाची खोली. इकडे बघा गॅस आहे आणि इकडे चूल. दोन्ही ठिकाणी आम्ही जेवण करतो, गॅसवर पण करतो आणि चुलीवर पण. आणि ही आमची ना पाठची पडवी, ह्या साईडला मोरी आहे, ते तुम्हाला मी दाखवत नाही. आणि इकडे ना पाण्याची भांडी भरून ठेवली आहेत, कपडे सुकत घातले आहेत. आणि तिकडे बाजूला न्हाणी आहे. आणि इकडे आमचं पुढलं दार आहे, ह्याला लोटी बोलतो आम्ही. आणि खाली पडवी आहे. आणि या घराला आमच्या ना पन्नास वर्ष आली, बाबांनी बांधलेलं घर आहे. अजून पण खूप छान आणि एकदम व्यवस्थित आहे.
हे बघा असं काम असतं गावी.
त्याच्यात ना डेमधला डी नाही आहे आणि दोन ए दिले आहेत, मग एक साईडने ना एच्या डी करणार.
हा ते डी करतो आता.
काय फुगे वगैरे लावून झालं हॅपी बर्थडेचे फीत.
असं नको, हे दिसू नये म्हणून काय नाही असं.
आणि पाहुणे आले आमचे,
नव्हे, हे असं पडदा एवढा नाही.
वहिनी, दोघी पण वहिनीच आहे, ही छोटी ही मोठी. आणि बिर्याणी आली आमची बघा, कणकवलीवरून मागवली. चिकन दम बिर्याणी मागवली दोन किलो. टेस्ट तुम्हाला खाल्ल्यावर सांगतो आम्ही. आणि आका आमची तयार झाली.
आणि हा केक आहे, दाखवा काका केक. मस्त केक आहे एकदम. अक्का लिहिलंय त्याच्यावरती आणि गुलाब आहेत, एकदम छान. पहिला मामाचा हे करूया.
आधी त्याचं पाय
थांबा जरा होऊन दे.
अरू आतून लावू कळते, बाहेरून मग तुझे हात नाही भाजायचे. थांब, अजून सुरू होऊन दे.
खाली कपडे देऊ.
इथे बघ,
ते ह्याच्यात कॉन्फरन्सवर
वा,
दुसरी मेणबत्ती आणली.
त्यांना आधी कॉल करून सांग.
दिये बनवलेत आम्ही आणि मामा आणि मावशी लावतायत.
मला लावतो ना चिमटा. शिलाई पकड मग जरा. मॅचिंग आणला
बस त्या तोंडात येते, तोंडावर येते मग.
ते पेटवलं आम्ही मस्त.
हम्म, बस काका, बस बस, काय
वा,
अशीच थांब. हा हा हा, तिच्या तिच्या फोन मध्ये बघ.
चिकटलंय.
आकाचा ना फोटोशूट करतोय आम्ही.
हा मस्त.
वा, मस्त दिसत रे, एक नंबर दिसते आमच्या अक्का.
हा थांबा आता, अशीच थांब, अशीच थांब, थांब मम्मी, हे बंद कर.
हे आधी हे ओवाळून घेवा ताई.
हा मस्त असलं हा
हलवलं तर हे मुकुट पडाल.
हा जा.
तापला तापला.
वहिनी आहे.
चल ये. आता असं ओळ आहे. हा, अंदर कमी पडतो का?
नाही, बरोबर आहे मम्मी, जास्त उजेड नको.
हा, बस. आता बसून दे ना.
हा, तिला बसू दे, केकला सांभाळा फक्त.
हजारो साल ए मेरी ए आरज़ू, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you,
happy
हस आता हस.
To you.
आतमध्ये ठेव सुचीला. हा, शिला आतमध्ये.
चला, आता झाला.
बरोबर आहे.
चल ये.
एकानेच हे करा, हा सगळे हात लावा.
कुणाला
एकाने.
व्हिडिओ कॉल करायचा आता.
वहिनी.
हा, बाळाला.
हा, कर बाळांना सांगितलं व्हिडिओ कॉल करू.
म्हातारा सीतारा गो बाया. थांब, ते का जरासं भरवते.
नितीन सावंत.
थांब, मी भरवते हा. थोडासा खा पण मम्मी खाय. थांब. चाव.
काय बरं व्हायच का?
नको.
का तिला आवडत नाही?
गोड नाही आवडत का?
मागचा कॅमेरा चालू करा.
केक बघ, बघितला?
नाही ते आहे गो.
कोण जाणार? सौम्य, तू असं राहा, असं राहा.
असा राहा सौम्य.
दीदीच्या बाजूला.
अक्काला आमच्या ना फोटो काढलेले जास्त आवडत नाही. म्हटलं चला बड्डेच्या निमित्ताने तिचे ना छान छान असे तिचे सगळ्यांबरोबर फोटो काढूया. हम्म, चला.
हॅपी बर्थडे अक्का.
हा, हॅपी बर्थडे.
मम्मीने शिवलंय ते.
पकड असं.
हे केक करती जायला.
भाई पचास पचास.
पचास तोला.
ये उभा राहू नका, घालू असं. आणि आता ना मी नोटांची माळ बनवलेली ती घालते. माझी इच्छाच होती नोटांची माळ तिला घालावी, ती बघ, घातली मी.
होय होय, चालू ठेवला.
हा.
घाल तिला.
हा, घाल, थांब, ते बांधते जरा नीट.
ते पाटून थोडं हे कर.
तू काय आणलं गाडगे? नको.
हा साका.
अक्काला साडी आणली मी.
ठेवू तिथे जागा नाही.
होय, होय. झाली काहीतरी आण फ्रूट बी छोटा. नाही झालंय. वाव.
बाळाला.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Akka, happy birthday to you.
आता बरोबर.
काय होतं, काय होतं ते सगळ्यांनी?
जे गार्गी बरोबर, ताई बरोबर.
मी भरवते, मी भरवते, थांब.
थांब, ते केक कापून भरवा, कापून भरवा.
मी भरवते, थांब.
फ्रीजवर.
मी भरवते.
ये ना शिला, तुमच्या दोघांचं.
हे काढतील ना.
केक वाटतंय.
कुठून आणू? अच्छा, आतमधून. हा हा.
प्लेटमध्ये ना बघा, वेफर, चॉकलेट आणि केक. समोसा आहे.
समोसा पण आहे.
छोटा समोसा आहे, दिसत नाही.
हा आमचा पाहुणा आहे, इथे बसलाय.
टिनूला दे. पडू दे टिनू हे.
हा, पडू दे ना.
जमिनीवर पडतो.
निधी केक खाऊ घे गं.
आता तिला एक.
आणि प्लेटमध्ये बघा केक आहे, वेफर आहे, चॉकलेट आहे आणि समोसा आहे. आणि चॉकलेट पण आम्ही ना कणकवलीवरून आणली. केक तर टेस्टला एकदम भारी आहे, खूपच टेस्टी आहे.
एक डिश मध्ये ठेवा आणि वेफर
मिनी समोसा, मिनी समोसा एकदमच मिनी आहे.
मग हे पिशवीत घे.
आणि आम्ही आता बायका खातोय.
होणार ना ग.
अगं हे सगळं एका ह्याच्यात टाक.
बघा बिर्याणी, चिकन दम बिर्याणी.
मामी, ह्याच्यातून थोडासा भात दे.
काढ.
मगाशी नाही रे त्याचा फोटो.
आका आमचा मशेर लावता.
जरा ताई हे जरा कामाला गेली.
सुचिता काढ ना शिला, ताट प्लेटी काढ ना.
दोन तरी गेले पाहिजे ना.
हम्म.
मग तू वासना काढला काढला तू असा राहू म्हणतात. मामाने देव थोडं भात.
आमचं काय सिल्वर. बिर्याणी मस्त आहे.
बाबा जरा दूध.
हम्म. मस्त आहे, मस्त आहे.
संपली बाबा, पण आता मागायची आला पाहिजे होता.
बिर्याणी मस्त आहे.
बिर्याणीचा फोटो काढला व्हिडिओ शूटिंग करताना.
हा.
आकाचा बड्डे थोडक्यात आणि साध्या पद्धतीने केला तरी पण खूपच छान झाला, म्हणजे आम्हा सगळ्यांना आवडला. तुम्हाला आवडला की नाही ते कमेंट करून सांगा. आणि आजचा व्हिडिओ मी इथेच संपवते. व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आपण पुन्हा भेटूया गावच्याच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय आणि धन्यवाद.